हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोड आलेल्या हिरव्या मुगाची सातळ कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट बनवून तयार होते आणि खायला तर खूपच पौष्टिक असते आणि जे डायटिंगवर आहेत त्यांच्यासाठी तर हे वरदानच आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत, त्याला मोड आणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला मोड कसे आणायचे हे माहीत नसेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवेल. आणि त्याच्यासाठी इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे, ठेचलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा, दोन हिरवी मिरची बारीक कट करून, परत एक टमाटर बारीक कट करून आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सामान तुम्ही कमी जास्त करू शकता. तर सर्वात अगोदर इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मोहरी टाकून चेक करायचं आहे तेल गरम झाले की नाही. आणि तेल गरम झालं की लगेच आपल्याला एक चम्मच मोहरी घालायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की लगेच जिरं घालायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता घातला की लगेच आपल्याला ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि लसणाला थोडंसं परतवून त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे, जे आपण बारीक चिरून घेतला होता तो कांदा हलकासा आपल्याला लालसर होईपर्यंत असंच परतवत राहायचा आहे. कांदा थोडासा लालसर झालेला आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे. तर हिरवी मिरची तुम्ही कमी जास्त घालू शकता, यामध्ये तुम्ही लाल तिखट देखील घालू शकता. मी थोडंसं लाल तिखट पण घातलेलं आहे आणि थोडीशीच हिरवी मिरची घातलेली आहे. परत पाव चम्मच इथे मी हळद घातलेली आहे, अर्धा चम्मच धनिया पावडर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पूर्ण मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आणि नंतर आपण याच्यामध्ये जे आपण बारीक कट करून टमाटर घेतलं होतं ते टमाटर घालायचं आहे. आता हे पूर्ण मसाले आपल्याला व्यवस्थित मॅश करत परतवत राहायचे आहेत. तर इथे पाहू शकता आपलं टमाटर हलकंसं मॅश झालेलं आहे आणि शिजलेलं देखील आहे. आता या स्टेपला याच्यामध्ये आपण जे मोड आणून मूग घेतले होते ते मूग घालायचे आहेत आणि ह्या मुगाला सुद्धा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाले कोट होतील या पद्धतीने आपल्याला सर्व बाजूंनी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे.
तर इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि वरून कोथिंबीर घातलेली आहे. आता आपल्याला झाकण ठेवून मीडियम गॅसवर पंधरा ते वीस मिनिट शिजू द्यायचं आहे. तर इथे पंधरा मिनिट झालेले आहेत. पंधरा मिनिटानंतर आपल्याला चेक करायचं आहे. तर पाहू शकता मूग आपले व्यवस्थित शिजले गेलेले आहेत आणि आपली सातळ तयार झालेली आहे. तर आणखीन पाच मिनिट आपल्याला फुल गॅसवर शिजवायचं आहे, जेणेकरून जे राहिलेलं पाणी आहे ते पूर्ण कोरडं होईल. तर पाणी कोरडं होईपर्यंत आपल्याला आणखीन पाच मिनिट शिजू द्यायचं आहे. आपली मटकीची उसळ तयार झालेली आहे. इथे पाहू शकता पाच मिनिट झालेली आहेत. यातलं पाणीसुद्धा कोरडं झालेलं आहे. आपली मुगाची उसळ तयार झालेली आहे. पाहू शकता दिसताच तोंडाला पाणी सुटेल अशी आपली उसळ तयार झालेली आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.